हा व्हिडिओ तसा छोटासा आहे, मात्र खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, अजिबात अपूर्ण बघू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला कळेल की आपल्या देशाची आणि आपल्या देशातील नागरिकांची बदनामी करण्यासाठी षडयंत्र जे रचलं गेलं होतं ते स्वातंत्र्य काळाच्या पूर्वीपासूनच रचलं गेलेलं आहे आणि आपण अजूनही ते रेटत चाललेलो आहोत आणि हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. आता आपला नेमका अपमान कसा होतोय हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया आपल्या या MAHA PRAPANCH यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या आपल्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला. मित्रांनो, अमेरिकेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? अमेरिकेला इंग्लिशमध्ये अमेरिकाच म्हणतात. जपानला इंग्लिशमध्ये जपानच म्हणतात. भूतानलाही इंग्लिशमध्ये भूतानच म्हटलं जातं. श्रीलंकेला इंग्लिशमध्ये श्रीलंका म्हणतात. बांगलादेशला सुद्धा इंग्रजीमध्ये बांगलादेशच म्हटलं जातं. नेपाळला इंग्लिशमध्ये नेपाळच म्हणतात. अहो एवढंच काय, पाकिस्तानला सुद्धा इंग्लिशमध्ये पाकिस्तानच म्हटलं जातं. पण मग प्रश्न असा आहे की मग भारतालाच इंग्लिशमध्ये इंडिया का म्हटलं जातं? तर याचं कारण आहे की ऑक्सफर्ड डिक्शनरी पेज नंबर सातशे एकोणनव्वद नुसार इंडियन म्हणजे काय, तर old fashioned and criminal people. India हा शब्द कसा आला याची नव्याण्णव टक्के लोकांना माहिती सुद्धा नाही. ऑक्सफोर्ड डिक्शनरीनुसार आपण ओल्ड फॅशन्ड आहोत आणि आपण क्रिमिनल आहोत, म्हणजे आपण गुन्हेगार आहोत. आता इंडिया हा शब्द कसा आलेला आहे, तर I N D I A म्हणजेच independent nation declared in August, म्हणून इंडियाचा अर्थ असभ्य आणि अपराधी लोकांचा देश असा केला गेला आहे. आणि हे सगळं भारतीयांचा, भारतीय नागरिकांचा अपमान करण्यासाठीच गोऱ्या इंग्रजांनी केलं. मित्रांनो, आता तुम्हीच ठरवा, भारताला जगाने काय म्हणून ओळखावं, इंडिया की भारत? यापुढे सर्वांनी आपल्या देशाचा उल्लेख भारत असाच करावा अशी आमची एक छोटीशी विनंती आहे. आपणच जर आपला सन्मान जपला नाही तर लोक तरी, जग तरी आपला सन्मान का म्हणून करेल? साधी गोष्ट आहे मित्रांनो, विचार करा, आपल्या घरातल्या एखाद्या लहानग्याला जर आपण बाब्या बाब्या म्हणू लागलो तर गल्लीतले लोक सुद्धा त्या मुलाला बाब्या म्हणूनच हाक मारतात. शाळेत गेल्यानंतर त्या मुलाचे वर्गमित्र त्याला बाब्याच म्हणतात. मोठं झाल्यानंतर त्याचे मित्र, त्याचे सहकारी सगळे त्याला बाब्याच म्हणतात आणि मृत्यूनंतर सुद्धा बाब्याचा मृत्यू झाला अशीच बातमी येते. आपणही म्हणजेच आपण या देशाचे नागरिक आधीपासूनच अपराधी आणि गुन्हेगार आहोत अशी आपली हेटाळणी आणि आपली विटंबना होत आलेली आहे.
हे थांबवण्याचं काम आपल्या हातात आहे. ते आपलं नैतिक काम आहे, ते आपलं नैतिक कर्तव्य आहे. हे समजून आपण आपल्या देशाला भारत म्हणूनच संबोधायला हवं. आपणच जर आपल्या देशाचा अभिमान आणि स्वाभिमान बाळगला नाही, आपणच जर आपल्या देशाचा अभिमान जोपासला नाही, तर मग इतरांकडून तरी आपण का सन्मानाची अपेक्षा करायची? तेव्हा आजपासून मित्रांनो आपल्या देशाला भारत म्हणायला सुरुवात करा. विचार पटला असेल तर कमेंटमध्ये जय भारत नक्की लिहा. आपल्या देशाच्या संस्कृतीला, शिक्षण पद्धतीला, आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला सुरुंग लावण्याचं काम परदेशी यंत्रणांकडून जे सुरू आहे ते आपण छोट्या छोट्या गोष्टी करून सुद्धा थोपवू शकतो. यासाठी आपल्या धमन्यांमध्ये राष्ट्राभिमान व्हायलाच पाहिजे. राष्ट्रप्रथम ही भावना जर आपण आपल्या मनामध्ये बिंबवली तर या परदेशी आक्रमणांना आपण सहजपणे नमवू शकतो. हल्लीचं युद्ध हे शस्त्रांपेक्षा टूल किट्स वापरून व्हायला लागलेलं आहे. एखाद्या देशाची शिक्षण व्यवस्था खिळखिळी करून टाकायची, तिच्या संस्कृतीला सुरुंग लावायचा, तिथल्या लोकांमध्ये जातीपातीमध्ये भांडणं लावायची, त्यांना आपापसातच भिडवायचं आणि मग सहजपणे त्यांची आर्थिक कोंडी करून त्यांच्यावर राज्य गाजवायचं. ही खेळी आता सुरू झालेली आहे, ती लक्षात घ्या. सावध रहा, सतर्क रहा. देशाभिमान आणि राष्ट्राभिमानापासून अलिप्त होऊ नका. विसरू नका, या देशासाठी, या मातीसाठी आपल्या पूर्वजांनी खूप मोठं बलिदान दिलेलं आहे. त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये मित्रांनो. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी करत का होईना, छोट्या छोट्या गोष्टी पाळत का होईना, आपल्या सर्वांच्या हातून देशहिताचं कार्य घडत राहो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. आपण सर्व भारतीय नागरिक अपराधी किंवा गुन्हेगार नाही आहोत हे आता ह्या गोऱ्यांना आणि अख्ख्या जगाला ठणकावून सांगण्याची वेळ आहे. त्यामुळे इथून पुढे आपल्या देशाला इंडिया न म्हणता भारत म्हणायला सुरुवात करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि भारत प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.